सावंत भोसले यांनी व्यक्त केला. परदेशात विशेषतः उत्तर अमेरिका आणि कॅनडामध्ये राहणाऱ्या मराठी लोकांपर्यंत मराठी चित्रपट पोहोचवण्याच्या हेतूनं चित्रपट निर्माते अभिजीत घोलप यांनी उत्तर अमेरिकन मराठी चित्रपट संघटना स्थापन केली आहे. ही संघटना दरवर्षी परदेशात मराठी चित्रपट महोत्सव आयोजित करते. यंदाही पंचवीस ते सत्तावीस जुलै रोजी कॅलिफोर्नियात हा चित्रपट महोत्सव होणार आहे, अशी माहिती अभिजीत घोलप यांनी दिली आहे.
आणि दिग्दर्शकांना अमेरिकेतला एक बाजारपेठ पण मिळेल, त्याच्यातनं त्यांना फायदा पण होईल आणि त्याबरोबरही चांगला एक प्रेक्षक वर्ग पण तयार होऊ शकेल. तर मराठी फिल्मचं अमेरिकेत आणि कॅनडामध्ये फिल्म डिस्ट्रीब्युशन आणि अमेरिकेतल्याच लोकल टॅलेंटला वापरून मराठी चित्रपटांचं निर्मिती असे दोन उद्दिष्ट घेऊन आम्ही नॉर्थ अमेरिकन फिल्म असोसिएशन म्हणजे नाफा या संस्थेची सुरुवात केली.
भारतीय अंतराळवीर शुभांशु.